छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असण्याचा दावा करणाऱ्या लोकांना तुम्ही हा प्रश्न एकदा विचारा, शिवाजी महाराज Rajput होते का? उत्तर अनेक येतील, वेगवेगळ्या शब्दात येतील, पण प्रत्येक उत्तराची सुई शिवाजी महाराज राजपूतच होते या विधानाकडे जाईल. नकारात्मक उत्तर जरी आले तरी कुठे ना कुठे ते तुम्हाला वंशावळी दाखवून हेच सिद्ध करतील की त्यांचे वंशज Rajput होते. स्वतः भोसले घराण्यांच्या लोकांनी आपापल्या राजमहालात राजस्थानची वंशावळी जपून ठेवली आहे. पण प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज खरंच Rajput होते का? वंशावळी कदाचित खोटी असू शकते, पण प्रश्न गौरवशाली इतिहासाचा असेल तर भोसले घराण्यांच्या लोकांना Rajput असण्याच्या पुराव्यांवर विश्वास ठेवावाच लागतो. कुठे ना कुठे त्यांना हे देखील माहिती आहे की त्यांचा समज कदाचित चुकीचाही असू शकतो, पण लोकांसमोर ती मंडळी याबद्दल काहीच बोलणार नाही, कारण त्यांना हे सुद्धा माहिती आहे की या प्रश्नांचं उत्तर आज मिळणं अशक्य आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा केतन. marathi Vishwa या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण काही पुराणांवर चर्चा करणार आहोत जे शिवाजी महाराज Rajput असल्यांची किंवा नसल्यांची उत्तरं देतात. सगळ्यात आधी आपण शिवभारत या ऐतिहासिक ग्रंथात या प्रश्नांचा शोध घेऊया. हा जो ग्रंथ माझ्याकडे आहे याची अस्सल प्रत इंग्रजांच्या काळात इतिहासकारांच्या हाती लागली होती आणि सदाशिव महादेव दिवेकर यांनी एकोणीसशे सत्तावीस रोजी मराठीत अनुवाद केला होता. पण हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या काळात विश्वासार्ह इतिहासकारांनी या ग्रंथाचा आदर केला होता. कारण फक्त इतकंच होतं की या ग्रंथात धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असे कोणतेही चुकीचे विधान दिसले नाही. ते छत्रपती राजाराम महाराजांच्या काळापासून तर थेट इंग्रजांच्या काळापर्यंत वेगवेगळ्या इतिहासकारांनी रंगवली होते. शेवटी मुख्य विषय हाच आहे की हा ग्रंथ ज्या व्यक्तीने लिहिला तो म्हणजे Kavindra Parmanand, स्वतः शिवाजी महाराजांचे मित्र आणि राजकवी होते ते. ही गोष्ट आताही लोकांना माहिती नाही की स्वतः शिवाजी महाराजांनी Kavindra Parmanand यांच्यामार्फत स्वतःचं चरित्र लिहून घेतलं होतं. पण तरीही इतिहासकारांकडे दुर्लक्ष करण्याचं एक भक्कम कारण आहे. ते कारण म्हणजे शिवभारत या ग्रंथांची अस्सल प्रत इतिहासकारांना महाराष्ट्रात सापडलीच नव्हती. कदाचित मी आणि चॅनलचे लेखक चुकीचे असू शकतो, पण आमच्या माहितीनुसार शिवभारत ग्रंथाची पहिली प्रत मराठा साम्राज्याच्या दुसऱ्या शाखेतून म्हणजे तंजावर राज्याकडून आली होती. आणि दुर्लक्ष करण्याच्या याच कारणाला बळ मिळावे म्हणून असंही बोललं जातं की शिवभारतात जे काही लिहिलं आहे ते अतिशयोक्तीच्या भाषेत लिहिलं गेलं आहे. त्याचबरोबर जी गोष्ट होऊच शकत नाही अशी माहिती या ग्रंथात लिहिली गेली आहे. पण तरी आम्हाला असं वाटतं की प्राचीन काळापासून राजदरबारातील कवी अतिशयोक्तीच्या भाषेत आपापल्या राज्यांबद्दल लिहित आलेले आहेत. जर तुम्ही अकबरनामा वाचाल तर तुम्हाला अशी गोष्ट दिसतील ज्या अतिशयोक्तीच्या पलीकडच्या आहेत.
अकबरनामाचा जवळपास पंचवीस टक्के भाग राजाच्या कौतुकाने व्यापलेला आहे. त्यातच जर Kavindra Parmanand यांनी शिवाजी महाराजांबद्दल असं काही लिहिलं असेल तर त्यात इतिहासकारांनी त्या कवींचं राजांबद्दल प्रेम बघावं. आता आपण बघूया की Kavindra Parmanand शिवाजी महाराजांच्या वंशाबद्दल काय बोलतात. सगळ्यात आधी श्लोक नंबर छत्तीस ते एक्केचाळीस पर्यंत त्यांनी हे लिहिलं आहे की शहाजीराजे यांचे वडील मालोजीराजे यांचा जन्म सूर्यवंशात झाला आहे. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्यांनी राजा या शब्दांच्या जागी वर्मन हा संस्कृत शब्द वापरलेला आहे आणि हाच तो पुरावा आहे ज्यांच्या आधारावर बोललं जातं की छत्रपती शिवाजी महाराज Rajput होते. कारण राजपूतांचा संबंध तीन कुळांशी जोडला जातो, अग्निवंश, चंद्रवंश आणि सूर्यवंश. या तीन वंशात ज्यांचा जन्म होतो ते जन्मतः Rajput असतात. पण मित्रांनो, ही गोष्ट विसरू नका की क्षत्रिय कुळात जन्माला आलेली व्यक्तीही राजपूतच असते. आता तुम्ही हे समजू नका की मी जे काही बोलत आहे ते माझे खाजगी विचार आहे. जी गोष्ट ग्रंथात आणि पौराणिक संदर्भात दिसून येते तीच गोष्ट मी बोलत आहे. ही गोष्ट मानायची की नाही हे पूर्णपणे लोकांवर अवलंबून आहे. म्हणूनच भोसले घराण्यांची लोक स्वतःला मेवाडचे वंशजही मानतात. दुसरीकडे शहाजी राजांचे दरबारी कवी Jayram Pinde यांनी राधा माधव विलासचंपू या ऐतिहासिक ग्रंथात स्वतः शिवाजी महाराज आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू संभाजी राजे भोसले यांना Rajput म्हटले आहे. हा राधा माधव विलासचंपू साधासुधा ग्रंथ नसून एक नावाजलेला ग्रंथ आहे, ज्यात कवीने शहाजीराजे यांची भरभरून प्रशंसा केली आहे. तुम्ही या ग्रंथाला शहाजीराजे यांचे चरित्र देखील समजू शकता. शिवाजी महाराज Rajput होते की नव्हते या प्रश्नांच्या उत्तराचे चिन्ह शहाजीराजे यांनी लिहिलेल्या एका पत्रातही दिसतात. कारण जदुनाथ सरकार यांनी लिहिलेल्या शिवाजी अँड his times या ग्रंथात शहाजीराजे यांनी लिहिलेल्या एका पत्राचा उल्लेख आहे. शहाजीराजांनी ते पत्र सोळाशे अठ्ठावन्न रोजी आदिलशहाला लिहिले होते. पण मजेशीर गोष्ट अशी आहे की जदुनाथ सरकार यांनी या पत्राची मूळ प्रत बघितलीच नव्हती. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच झालं असेल की या प्रश्नांचं उत्तर मिळणं अशक्य आहे. पण तरीही शेवटी हे सांगावंच लागेल की मेवार वंशाच्या काही कर्तबगार लोकांचे उल्लेख बहमनी राज्यांच्या फरमानात पूर्णपणे दिसून येतात.